नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे ऋग्वेदातील पितृसूक्तातील पुढील श्लोक आज आपण पाहणार आहोत. आजच्या जानु दक्षिणतो निषद्येमं यज्ञन अभिगृणीत विश्वे माहि सशिष्ट पितरः केनचित नः यत वः आगः पुरुषता कराम. आता आपण याचा अर्थ पाहू. तुमची आपल्या उजव्या पायाची खुरमांडी घालून आसनावर बसून हे अखिल पितरांनो, ह्या आमच्या पितृयज्ञाची प्रशंसा करा आणि आम्ही मानवी अज्ञानामुळे जर काही अपराध केला असेल तर त्या कोणत्याही अपराधाबद्दल आमचा नाश करू नका. म्हणजे त्यांनी असं कल्पिलेलं आहे की पितृयज्ञ चालू आहे, पितरांना आवाहन केलेलं आहे. आताच्या काळात पितृयज्ञ आपण करणं शक्य नाही. मग पितृयज्ञ म्हणजे काय? जर आपण पितरांची आठवण ठेवतो, आपण पितरांसाठी पान ठेवतो, तो आपल्यासाठी पितृयज्ञ आहे. तर आपण त्यांचं आवाहन करतोय की तुम्ही पायाची खुरमांडी घालून, खुरमांडी घालून म्हणजे उजवा पाय जो आहे तो असा दुमडून मागच्या बाजूला सरकवायचा आणि डाव्या पायाची मांडी घालायची. तर तुम्ही इथे या आणि आमच्याकडनं जर काही अपराध झाले असतील, काही अन्याय झाले असतील तर आमच्यावर कृपा करा, आमचा नाश करू नका, अशी प्रार्थना इथे पितरांना केलेली आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.